दिशा सालियन प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात मेन्शन करण्यात आले. न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या खंडपीठासमोर वकिलांनी त्यांचं मेन्शन केलंय. सुनावणी घेण्याची वकिलांनी मागणी केली आहे, तर रजिस्ट्रारकडून माहिती घेण्याचे कोर्टाने निर्देश दिलेत. सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा आरोप याचिकेत केला होता. त्यानंतर याचिकेत आदित्य ठाकरेंवर सुद्धा गंभीर आरोप आहेत. दिशा सालियन प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात मेन्शन करण्यात आले. न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या खंडपीठासमोर वकिलांनी त्यांचं मेन्शन केलंय. सुनावणी घेण्याची वकिलांनी मागणी केली आहे, तर रजिस्ट्रारकडून माहिती घेण्याचे कोर्टाने निर्देश दिलेत. सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा आरोप याचिकेत केला होता. त्यानंतर याचिकेत आदित्य ठाकरेंवर सुद्धा गंभीर आरोप आहेत.